गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर हाय गाईज, नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज गणपतीचा दुसरा दिवस म्हणजेच बाप्पाचा विसर्जन, दीड दिवस बाप्पाचा विसर्जन आहे. आणि आता आपण चाललो आहे अरुण सुतारच्या घरी. तर चला आपण सर्व आता भेटूया अरुण सुतारच्या घरी.
पंचामृत स्नानं समर्पयामि. या ठिकाणी अक्षर वाहतो. ही पूर्व बाजूला आली.
असं तोंड करू
नाही नाही, तोंड नाही असं करायचं, तुम्ही असंच करायचं. महागणपती संघा सपरिवाराय नमः. पूर्वे कोपरे चार, आठ कोपरे झाले तुमचे. नमस्कार करा आठ दिशेला. दीपकालवदनं च करीषे. या ठिकाणी समायला लावा आणि चला आरती करून घ्या. त्याला आरती करून मोदकाचा नैवेद्य दाखवून घेऊ. हा, चला सर्वांनी या ठिकाणी आरतीला उभे राहा. सर्वांनी उभे राहा. या पाहुणे बसले.
थोडं थोडं नाही.
अरे बाबा तुम्ही दे ना.
वैशाली.
जरा.
हा.
सुखार्ता सुखहर्ता विघ्नाची नोवे प्रेम गोपालोयाची सर्वांगी सुंदर उर्षंदोराची कंठी शोभे माळा भक्ता भावाची शाळा अर्धांगी शारदाची सुमनाच्या माळा ते उदळ त्यांचे करनिळा ऐशा शंकर शोभे उमा गळगोरा. जय देव जय देव जय श्री शंकराव. जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ समर्पयामि. दामोदर वासुदेव हरी श्री माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा कृष्णा कृष्णा. गणपती बाप्पा
दक्षिणा जास्त दे.
ही दे लक्ष्मी.
दक्षिणा बघायची.
सगळ्याच तुझी बाई.
काय बोल
रामचा तुला सांगतो पण हे रामचा नंबर घे.
हा रामचा नंबर घे.
प्रसाद.
अरे नको ना, असं रिकामी काढू नका मला. रिकामी हाताने काढू राहिला मला. उत्तम भाऊ, अरे तुम्हाला
अरे याला काही येत नाही समजत.
मला काय माहितीये का, मी नंबर देतो ना तुला.
काय झालं?
नाही अरे पाणी तिथे जाणार नाही.
अरे माहित आहे मी पैसे नाही काढून
थांब ना, फोन आलाय तर मी
किधर आहे?
ये भाभी दोनशे एक मिनिट एक
पुढे.
वहिनी घे बाय.
नाटका दिसत मी हल्ली करतोय.
भाभी मोदक वाटायला
अरे बाबा माझा भाऊ
ganpati bappa Morya.
जाऊ दे ना, ठीक आहे ना, आम्ही येते असं.
कसं काय सांगून
लाल झाली बघ.
असं असं आणि करा.
इकडे ये.
मंगलमूर्ती. चला बाप्पाला, चला पाया पडतो.
दोन दुरे होते ना?
हा. वा.
काय ठेव सगळं. आया खोबरी जरी होती, आया ठेवून खोबरी जरी होती.
भाभी जरा स्माइल कर.
रिक्षा निघली आहे.
कुठे आहे, काय आहे?
वरती आहे बाथरूम.
ganpati bappa मंगल मूर्ती, उंदीर मामा की, उंदीर मामा की. जय उंदीर मामा की. गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया. गण अरे ganpati bappa मंगल मूर्ती, उंदीर मामा की, उंदीर मामा की. ए बाबा त्याच्या अंगावर फेकलं गणपती. जय जय. गाव काम दिले सगळं, एकही तोंडाशी शब्द नाही निघे बघा. ते गणपती विसर्जनाला चालले आहे. काय मोरया मोरया जय याचा जय. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. भाभी बिचारी एकटीच सकली. ब्रेक लग गया. कोणाचं?
चलिए मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
हे बोला बोला हे गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. एक दोन तीन चार.
हे आमची शांत मंडळी. नाच नाच. उ! मोरया.
हाय
हाय गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती पोचला तर आरती तयारी, आरती झाली की विसर्जन. ही सगळी आमची गँग आहे.
सिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा. पाहिन रूप तुझे प्रेमी आलंगिन आनंद पूजन भावे वालिन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या गुणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलस्परस्तं नारायण नारायण समर्पया अच्युतं.
मंगल मूर्ती
नाचा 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 नाच. ए इथंच नाचा, इथंच नाचा, इथंच नाचा, इथंच नाचा, नाचा, इथं ना, इथं नाचा, इथंच नाचा, इथंच नाचा, नाच नाच इकडं नाच, इकडं नाच, इकडं.
पाया पडता अंगावरती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया, मोरया, जय. बघते मागे जाऊन जाऊन झालाय.
काकडी फुटली. काकडीचा प्रसाद हिने घेतला नाही. काकडीचा प्रसाद हे बघ, हे बघ आई घेतलंय. अहो ऐकर आहे
काय
झाला तर नारळ वगैरे फोडून झाला तर विसर्जन. मोरया. तिने वरती हात ठेवलंय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की उंदीर मामा की गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया, जय जय, मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया, जय.
बोल बोल.
अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती आमचा उंदरावर,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
का चलिए गोरिया.
गणपती बाप्पा मोरया.
गणरायांची मूर्ती टेबलवरती ठेवण्यासाठी लगेच घ्या, तरापावरती घ्या लगेच. गणरायांची मूर्ती तरापावरती घ्या लगेच. विसर्जन करणारे कर्मचारी गणरायांची मूर्ती तरापावरती घ्या लगेच विसर्जनासाठी. निर्मल्य काढून घ्या.
गणपती बाप्पा
विसर्जन करणारे कर्मचारी निर्मल्य काढून घ्या. निर्मल्य या ठिकाणी होईल. भक्तांना विनंती आहे की कृपया तलावाच्या उजव्या बाजूला निर्मल्य कलश ठेवण्यात आलेला आहे, त्या निर्मल्य कलश आणि महानगरपालिकेला सहकार्य करा.
हे बघा गणपती चालले आपल्या गावाला. गणपती बाप्पा मोरया. बघ चालला आपला गणपती.
या ठिकाणी आपला गणरायाचे आगमन झालेलं आहे. नवी मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई पोलीस आयुक्तालय याकडून आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत.
दोन. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. चला तर चला मित्रांनो, झालं आपल्या बाप्पाचं विसर्जन. आपण चाललो घरी. घरी जाऊन आरती करणार, जेवण झालं की मग ऑफ, मग डायरेक्ट पुढच्या वर्षी तयारी. बघा बाप्पाचं विसर्जन झालं आणि आता मोकळा मखर. बघा आल्या आल्या कामं चालू.
নমস্কার, বড়দের নমস্কার, ছোটদের ভালোবাসা। আপনারা সবাই ভালো থাকবেন এবং আমাদের যে ভিডিও আছে এটা ভালো করে দেখবেন এবং লাইক দেবেন, সাবস্ক্রাইব করবেন, সবাইকে পাঠাবেন। আপনাদের ভালো লাগলে। আমাদের গণপতি আজকে বিসর্জন হয়ে গেল, যেটাকে আমরা বাংলাতে বলি গণ গণেশ ঠাকুর, সেটা সেটাকে এখানে মহারাষ্ট্রতে বলে গণপতি। তো ওই জন্য দেখুন আপনারা সবাই দেখবেন, দেখে এবং কেমন হলো আপনারা লিখেও পাঠাবেন, কারণ এ একটা ছেলে ভালো করে ইয়ে করছে, ভিডিও করছে, তার জন্য আপনারা সহযোগিতা করুন। ধন্যবাদ, thank you.
तर चला मित्रांनो, आता भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ हा व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. बाय.